स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी आनंद भावसार, इयत्ता सहावी फची विद्यार्थिनी तुमचे स्वागत करते. मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर, भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून परिचित असलेले डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस. डॉक्टर कलाम यांना पुस्तके वाचण्याची प्रचंड आवड होती. त्यांना त्यांच्या बालपणीच्या जगात पुस्तक म्हणजे त्यांच्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. त्यांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. मी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. धन्यवाद सर. यानंतर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करण्यास येत आहे माझी वर्ग मैत्रीण कुमारी श्रद्धा हेमराज चित्ते.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी मिसाईलचे सामर्थ्य आणि स्वप्नांची ताकद या दोन्ही गोष्टी देशाला शिकवल्या. ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam. रामेश्वरमच्या एका साध्या घरापासून ते मिसाईल मॅन, राष्ट्रपती या प्रवासात त्यांनी केवळ यशच मिळवले नाही, तर कोट्यवधी तरुणांच्या मनात आशेची ज्योत पेटवली. त्यांचे जीवन हे सिद्ध करते की कष्टाच्या जोरावर कोणतेही स्वप्न पूर्ण करता येते. याच संदर्भात एक सुंदर व प्रेरणादायी काव्यपंक्ती आठवते. आयुष्यात ध्येय ठेवा एक, सतत ज्ञान मिळवा नेक, कठोर परिश्रम करा आणि जीवन साध्य करण्यासाठी दृढ निश्चय ठेवा. डॉक्टर कलाम यांनी देशाला अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्रांनी बळकट केले. त्यांनी वैज्ञानिक म्हणून भारतीयांच्या मनात आत्मविश्वासाचे बीज रोवले. त्यांचे विचार हे सांगतात की मोठे यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या आरामदायी जीवनाचा त्याग करावा लागेल. फेल म्हणजे तर अपयश नाही, फेल म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग, असे होते त्यांचे विचार. चला तर मग आज आपण शपथ घेऊया की डॉक्टर कलाम यांनी पाहिले.
विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात कठोर परिश्रम करू. आपल्या स्वप्नांना, त्यांच्या स्वप्नांना वाचन, ज्ञान आणि परिश्रमाने सत्यात उतरवूया. स्वप्न ती नाहीत जी तुम्ही झोपेत पाहतात, स्वप्न ती आहेत जी तुम्हाला झोपू देत नाहीत. अशा या महान व्यक्तिमत्वास माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद.
धन्यवाद श्रद्धा. यानंतर कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळूयात. आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र कुमार अर्णव सुनील कदम.
पूर्णविराम दिल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. पूर्णविराम दिल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. तसेच आभार प्रदर्शनाशिवाय कार्यक्रम संपन्न होत नाही. तसेच आभार प्रदर्शनाशिवाय कार्यक्रम संपन्न होत नाही. मी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक श्री पवार सर यांचे मी आभार मानतो व माझी वर्गमैत्रीण श्रद्धाने तिचे छान मनोगत व्यक्त केले व ईश्वरीने छान सूत्रसंचलन केले, त्याबद्दल मी दोघींचेही आभार मानतो व आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या वर्ग शिक्षिका श्रीमती आगळे मॅडम यांचेही मी आभार मानतो व सर्व गुरुजन वर्ग व इतर कर्मचारी यांचेही मी आभार मानतो व या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे विद्यार्थी मित्रांचेही मी आभार मानतो व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आम्हा सहावी फच्या वर्गास दिला, मी त्यांचेही आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.